एक मोठा लोड घ्यायचा आहे, तो आधी उभा ठेवायचा आहे. लोडपासून एक वीत अंतरावर मोठी उशी ठेवायची. हातांचे एक वीत अंतर घेऊन उशी ठेवायची. त्यानंतर मोठ्या उशीवर कोपर टेकून तेवढ्या अंतरावरती छोटी उशी टेकवायची. ही झाली मांडणी. नंतर ती उशी आपण ऍडजस्ट करणार आहोत. आता आपण लोडाकडे पाठ करून बसायचंय. आपली पूर्ण पाठ लोडाला टेकवायची. लोड इकडे तिकडे जाऊ नये म्हणून तो पकडून ठेवायचा आहे. मॅट सरळ कर शुभम, तू दुमडलेलं दिसतोय. दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचे. येस. हनवटी कंठकूपामध्ये हळूहळू पाठीचा एक एक मणका मागे टेकवत टेकवत झोपायचंय. आता मागची उशी ऍडजस्ट करून घ्यायची. मानाखाली बिलकुल गॅप नकोय. पाय गुडघ्यातनं सरळ करायचे. अंतर कमरे इतकंच. अजून थोडस घ्या अंतर पायामध्ये. टाचा पुढे ढकलून बोट आपल्याकडे, हे महत्वाचं आहे. हात बाजूला खांद्याच्या रेषेमध्ये. सुरुवातीला फक्त 5 मिनिट झोपायचंय, कारण पायांवरती ताण येतात. पण टाचा पुढे ढकललेल्या बोटे आपल्याकडे, एवढं मात्र लक्षात ठेवायचंय. 5-10 मिनिट झाल्यानंतर आपण काय करायचंय, दोन्ही हात पोटावर ठेवायचे. आसन सोडताना दोन्ही पाय गुडघ्यात दुमडून उभे करायचे आणि एका कुशीवर, उजव्या कुशीवर टर्न व्हायचंय. कमीत कमी 1 मिनिट तसंच टर्न घेऊन थांबायचंय. हे एकमेव आसन आहे की ते जेवणानंतर आपल्याला लगेचच करायचंय, जेणेकरून आपली पचनक्रिया सुरळीत होते. उठून बसायचंय. ओके, छान, फिनिश.